हॅलो, हाय, मी अलिबागपासून 15 किलोमीटरचा प्रवास करून आलेलो आहे सासवणे फाटा येथे. अलिबाग रेवस रोडला हे ठिकाण आहे आणि माझ्या मागे सासवणे गावात जाणारी कमान दिसत आहे. तिकडून मी आज जाणार आहे व करमरकर शिल्पालय हे सुंदर ठिकाण बघणार आहे. माझ्याबरोबर माझा मित्र चेतन व त्याचा मुलगा देखील आहे. आम्ही तिघंजणं जाऊन हे सुंदर ठिकाण बघणार आहोत. चला बघूया माझ्याबरोबर करमरकर शिल्पालय. Let's go. Sasavane फाटा येथून प्रवासाला सुरुवात केल्यानंतर 3 किलोमीटर अंतरावरती करमरकर शिल्पालय हे ठिकाण आहे. आपण या करमरकर शिल्पालयाच्या आजूबाजूला आवास आणि सासवणे समुद्रकिनारे ही दोन ठिकाणी बघू शकतो. तसेच आवास येथील वक्रतुंड गणेश, खंबाळेश्वर मंदिर, नागोबा मंदिर ही तीन मंदिरे, तसेच सासवणे येथील राम मंदिर आणि फुलाई देवी मंदिर ही ठिकाणे देखील या करमरकर शिल्पालयाच्या अगदी जवळच आहेत. याच परिसरातील आवास येथील वक्रतुंड गणेश, खंबाळेश्वर मंदिर व नागोबा मंदिर या तिन्ही मंदिरांचे डिटेलमध्ये व्हिडिओ मी माझ्या incredible travel या यूट्यूब चॅनलवर केलेले आहेत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. ते तिन्ही व्हिडिओ अवश्य पहा, खूप सुंदर व्हिडिओ आहेत. 3 किलोमीटर अंतर पूर्ण करून आता आपण ह्या करमरकर शिल्पालयाच्या ठिकाणी पोचणार आहोत आणि हे शिल्पालय कसं आहे हे बघणार आहोत. सासवणे फाटा येथून 3 किलोमीटर प्रवास करून आम्ही पोचलो आहोत करमरकर शिल्पालय या ठिकाणी. आता आपण हे संपूर्ण शिल्पालय कसे आहे ते बघणार आहोत. 1962 साली भारत सरकारने विनायक पांडुरंग करमरकर यांना त्यांच्या कलेबद्दल पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. असे हे सुंदर असे शिल्पकार आहेत आणि त्यांच्या शिल्पकलेचे एक संग्रहालय त्यांच्या राहत्या घरी सासवणे या ठिकाणी आहे. आता आपण ते शिल्पालय या व्हिडिओमधून बघूया. सासवणे गावामध्येच करमरकर शिल्पालय अशी एक मुख्य रस्त्याला पाटी आहे आणि समोरच हे सुंदर असे शिल्पालय आहे. या संग्रहालयात जाण्यासाठी 10 रुपये इतके तिकीट आहे. या बाजूच्या दरवाजाने आपण पहिल्या मजल्यावर जाणार आहोत. देवनार येथील स्टुडिओमधील सर्व शिल्पे हलवून 2 ऑक्टोबर 1986 रोजी सासवणे येथील त्यांच्या राहत्या घरी शिल्पालय करण्यात आलेले आहे. हे पहिल्या मजल्यावर जाऊन संपूर्ण शिल्पालय आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. या इथून पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या जिन्या चढून, पायऱ्यांच्या जिन्या चढून मी वरती आलेलो आहे आणि हे पहिल्या माळ्यावरती हे संग्रहालय आहे. माझ्या मागे आहेत संग्रहालय सुरू होतं आहे आणि आपण ते संग्रहालय कसं आहे, शिल्पकलेचं सुंदर असं संग्रहालय आहे जे आहे करमरकर, ते कसं आहे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
शिल्पकार नानासाहेब यांचा जन्म अलिबाग तालुक्यातील सासवणे या गावातील २ ऑक्टोबर १९९१ साली त्यांचा जन्म झाला. नानासाहेब करमरकर यांनी आपल्या गावातील राम मंदिरात घोड्यावर बसलेल्या शिवाजी महाराज यांचे चित्र काढले. 1910 सालचे तेव्हाचे अलिबागचे कलेक्टर ऑट्टो रॉथफिल्ड सासवणे गावात नेहमीप्रमाणे फेरफटका मारण्यासाठी आले असता त्यांनी ते शिवाजी महाराजांचे चित्र बघितले. त्यांना ते खूप आवडले. त्यांनी विनायक करमरकर यांना अलिबाग येथे बोलवून घेऊन त्यांच्या कलागुणांची खात्री पटल्यावर त्यांना मुंबई येथे जे. जे. स्कूल आर्ट येथे शिक्षणासाठी पाठवले. 1910 ते 1913 या कालावधीत त्यांनी जे. जे. स्कूलचा अभ्यास पूर्ण करून ते परीक्षेत पहिले आले व त्यांना लॉर्ड मेयो हे पदक बहाल करण्यात आले. डॉक्टर भाजेकर व ऑटो रॉथफिल्ड यांनी त्यांची भेट गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व सुरेंद्रनाथ टागोर यांच्याशी घडवून आणली. पुढे जाऊन विनायक करमरकर यांनी कलकत्ता येथे स्वतःचा स्टुडिओ उभारला. कलकत्ता येथे असताना 1920 ते 1922 मध्ये त्यांना टाटा कंपनीने लंडनला रॉयल अकॅडमी येथे शिक्षणासाठी पाठवले. अर्थसहाय्य केले. लंडन येथे शिक्षण पूर्ण करून ते इटली, फ्रान्स, स्वित्झर्लंड अशा देशांमध्ये जाऊन इतर कलाकारांना भेटून व कलाकृती बघून परत कलकत्ता येथे आले. कलकत्त्याहून मुंबईला आल्यानंतर सुद्धा त्यांनी मुंबईमधील देवनार येथे स्वतःचा स्टुडिओ तयार केला. त्यांच्या शंखध्वनी, मत्स्यकन्या, हिरा कोळीण अशा अनेक शिल्पांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. करमरकरांनी अप्रतिम शिल्पे भारतभर अनेक ठिकाणी उभारली आहेत. त्यापैकी पुण्यातील भोसले मिलिटरी स्कूलच्या प्रांगणातील शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झ एकसंध अश्वारूढ पुतळा शिल्पकलेच्या क्षेत्रात आजही मैलाचा दगड आहे. बेल्लूर मठातील रामकृष्ण परमहंस यांचे संगमरवरी शिल्प, मुंबईतील गिरगाव चौपाटीवरील विठ्ठलभाई पटेल यांचे शिल्प असो की उच्च न्यायालयाच्या आवारातील जस्टिस मुल्ला यांचा पुतळा. शिल्पांची छायाचित्रे काढताना ती अष्टदिशांनी काढण्याचा मोह आवरत नाही. करमरकरांच्या या शिल्पांमध्ये ब्रॉन्झ, संगमरवर, सिमेंट, प्लास्टर ऑफ पॅरिस अशा वेगवेगळ्या माध्यमातील नमुने आपल्याला पाहायला मिळतात. अलिबाग तालुक्यातील सासवणे येथे असलेले या शिल्पालयामध्ये एकूण 200 शिल्प आहेत. शिल्पकार विनायक करमरकर यांनी ही शिल्पे 1922 ते 1967 या काळात बनवलेली आहेत.
नानासाहेब या आदरार्थी संबोधनाने परिचित असलेल्या करमरकरांचे कौशल्य लक्षात घेऊन 1949 साली त्यांना अमेरिकेच्या विस्कॉन्सिन विश्वविद्यालयात प्रात्यक्षिकाकरिता निमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्या शिल्पकलेतील योगदानाचा गौरव म्हणून भारत सरकारने 1962 साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. तसेच 1964 साली ललित कला अकादमीने त्यांना फेलोशिप देऊन त्यांचा यथोचित गौरव केला. 1930च्या दशकात रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीजवळील वाघ्या कुत्र्याचा पुतळाही करमरकरांनी बनवला होता. अशा थोर शिल्पकाराचे 1967 साली म्हणजेच वयाच्या 75व्या वर्षी निधन झाले. आता आपण खालच्या भागामध्ये येणार आहोत, म्हणजेच जिथून या प्रदर्शनास सुरुवात होते त्यांच्या घराच्या अंगणामध्ये देखील काही सुंदर पुतळे केलेले आहेत, ते आपण बघणार आहोत. त्यांच्या घराच्या मागील बाजूस सुंदर अशी आंब्याची वाडी आहे. तसेच शिवाजी महाराजांचा एक छोटासा सुंदर असा पुतळा देखील आपल्याला बघायला मिळेल आणि आंब्याची वाडी देखील खूप सुंदर आणि छान आहे. स्वतःच्या मनोरंजनासाठी त्यांनी केलेली म्हैस, त्यांनी पाळलेली अल्सेशन कुत्र्यांची जोडी, त्यांची माकडी ज्योती, त्यांचा विश्वासू नोकर मोरू अशा अनेक शिल्पाकृती त्यांनी करून ठेवल्या आहेत. सासवणे गावातील 13 वर्षांची कोळी जमातीची मुलगी त्यांनी 1927मध्ये करून बॉम्बे आर्ट सोसायटीच्या प्रदर्शनात ठेवली होती. या शिल्पाला सुवर्णपदक मिळाले आहे.
करमरकर शिल्पालयाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.